Sathi GK कॉर्नरमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा आपला पहिला प्रश्न आहे, मराठी भाषेचा पहिले व्याकरणकार कोण? 1 बालकवी, 2 तात्यासाहेब कर्वे, 3 पाणिनी, 4 रामचंद्र शेषू. आपलं योग्य आन्सर आहे 1 बालकवी. आपला दुसरा प्रश्न आहे, पहिली मराठी छापील पुस्तक कोठे प्रसिद्ध झाली? 1 पुणे, 2 मुंबई, 3 ठाणे, 4 सातारा. आपलं योग्य आन्सर आहे 3 ठाणे. आपला तिसरा प्रश्न आहे, श्रीमान योगी हे पुस्तक कोणी लिहिले? 1 रणजित देसाई, 2 शिवाजी सावंत, 3 ग. दि. माडगुळकर, 4 वि. स. खांडेकर. आपलं योग्य आन्सर आहे 1 रणजित देसाई. आपला चौथा प्रश्न आहे, भारताचे पहिले महिला शिक्षण तज्ज्ञ कोण? 1 सावित्रीबाई फुले, 2 रमाबाई रानडे, 3 अहिल्याबाई होळकर, 4 लक्ष्मीबाई. आपलं योग्य आन्सर आहे सावित्रीबाई फुले. आपला पाचवा प्रश्न आहे, मराठीतला पहिला कादंबरीकार कोण? 1 हरिहर गोपाळ देशमुख, 2 ह. ना. आपटे, 3 न्यायमूर्ती मो. गो. रानडे, 4 नारायण हरिहर गद्रे. आपलं योग्य आन्सर आहे 1 हरिहर गोपाळ देशमुख. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.